महाराष्ट्रातले राजकारण तुमच्या राजकीय नेते तुमच्यासाठी काय करतील असं वाटतंय?
तशा आता आम्हाला काय आशा वाटत नाहीत, कारण कसं झालेलं आहे, त्यांचं त्यांच्या स्वतःच्याच राज्यात त्यांचे अनेक प्रश्न तयार झालेले आहेत आणि हे लोक राजकीय
कसले प्रश्न? फक्त राजकीय प्रश्न आहेत. म्हणजे हलकट हावरट आणि सगळा भ्रष्टाचार आणि संविधान मोडीत काढणं हे प्रश्न आहेत, बाकी काय नाही. आणि आपली सत्ता हस्तगत करणं. बाकी महाराष्ट्र माणसं चांगले आहेत, नेते घाणेरडे आहेत.
हां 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 सर, तर कसं झालेलं आहे, आम्ही म्हणजे जास्तीत जास्त बातम्या किंवा जास्तीत जास्त राजकीय हालचाल या महाराष्ट्रातल्याच बघत असतोय. कारण कसं झालं आहे, आम्हाला भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही कर्नाटकमधलं काही हे करत नाही. म्हणजे कर्नाटकमधल्या चॅनल्स बघायचं म्हटलं तर आम्हाला पूर्ण कन्नड समजत नाही. त्यामुळं जास्तीत जास्त संपर्क हा किंवा जास्तीत जास्त न्यूज चॅनल्स हे महाराष्ट्रातले बघत असतो. महाराष्ट्रातल्या घडामोडी असतील किंवा इतर सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम, घटना असतील, या सगळ्यांचा आम्ही साधारण त्याबद्दल साधारण बोलत असतोय. पण कसं होतं आहे की कर्नाटकमध्ये काय चाललं आहे हे म्हणजे मराठीतून कोणत्या प्रकारचे चॅनल्स नाहीत. मराठीतून समजण्याजोगं अशा प्रकारचं काही म्हणजे वार्तांकन इकडे होत नाही. फक्त काय होतं, कन्नडमधनं होते आणि कन्नड पूर्ण समजत नसल्यामुळं काय झालं आणि कोणत्या घटना घडलेत ह्या परफेक्ट लक्षात येत नाहीत किंवा कळत नाहीत. त्यामुळं हा भाग जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या सांस्कृतिक घडामोडींचाच अभ्यास करत असतो किंवा त्याबद्दलचंच त्या म्हणजे ह्या लोकांचं इथल्या म्हणजे चाललेलं असतं किंवा बातम्यासुद्धा महाराष्ट्रातल्याच बघत असतात.